अकलूज इथं सोलापूर जिल्हाप्रमुख मोसमी वरपे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न. शनिवार दिनांक 27/9/2025 रोजी अकलूज इथं महिला बैठक सोलापूर जिल्हा महिला प्रमुख मोसमी संतोष वरपे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. सोलापूर जिल्ह्यातील पहिली महिला बैठक अकलूज इथं विश्रामगृह इथं पार पडली. अकलूज शहरातील महिला असंख्य संख्येनं उपस्थित होत्या. या बैठकीमुळे सर्व महिलांना नवचैतन्य निर्माण झाले. महिला अध्यक्ष मोसमी वरपे यांनी महिलांच्या अडीअडचणी विचारल्या. महिला संघटन का गरजेचं आहे हे त्यांनी आपल्या भाषणातून व्यक्त केले. राष्ट्रसंत गाडगेबाबा प्रतिमेचं पूजन करून मीटिंगला सुरुवात झाली. सर्व महिलांनी सोलापूर जिल्हा महिला प्रमुखपदी निवड झाल्याबद्दल मोसमी वरपे यांचा भव्य सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रतिभा ननवरे यांनी केले. रोहिणी अहिरे यांनी सर्वांचे आभार मानले. गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला म्हणत कार्यक्रमाची सांगता झाली. अशा रीतीनं कार्यक्रम संपन्न झाला.